मोंथा चक्रीवादळ निवळल्यानंतर कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशाकडे सरकत असल्याने राज्यात पावसाला पोषक हवामान आहे. आज एकतीस ऑक्टोबर रोजी उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामान, हलक्या सरी आणि कमाल तापमानात चढउतार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज एकतीस ऑक्टोबर रोजी कोकणातील रायगड जिल्ह्यात जोरदार पावसाचा तर पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता तसंच कमाल तापमानात चढउतार होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मोंथा चक्रीवादळाचे अवशेष असलेले ठळक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व विदर्भ आणि दक्षिण छत्तीसगड परिसरावर सक्रिय आहे. मध्य प्रदेशकडे सरकत असलेली ही प्रणाली निवळून जाणार आहे. यातच अरबी समुद्रात महाराष्ट्र आणि गुजरातच्या किनाऱ्याजवळ असलेली तीव्र कमी दाब प्रणाली वायव्येकडे सरकू लागली आहे. गुरुवारी म्हणजेच काल तीस ऑक्टोबर रोजी ही प्रणाली मुंबईपासून पाचशे दहा किलोमीटर पश्चिमेकडे तर गुजरातच्या वेरावळपासून चारशे किलोमीटर नैऋत्येकडे होती.